हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण एक सुंदर अशी पॅच डिझाईन बनवणार आहोत बॅकनेकसाठी. अगदी सुंदर अशी तयार होणार आहे आणि अगदी झटपट तयार होणार आहे. तर बघू शकता हा बॅक पार्ट घेतलेला आहे. तर याचं मी बरोबर आता गळा उंची टाकून घेणार आहे. गळा उंची आहे आपली दहा दहा इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे. आणि जी गळा आहे तो वर वरून जो गळा आहे तो आपला मी सव्वा दोन इंचावर घेणार आहे. पूर्ण उंची याची पंधरा आहे आणि बॉटमने गळा हा पावणे तीन इंचावर कट करणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता पॅच डिझाईन बनवताना काय होतं की बराच वेळा आपल्याला खूप अडचणी येतात की जी बुकरम असते, बुकरम दोन प्रकारची असते. तर एक जी असते ती प्रेसने ना फॅब्रिकला चिपकवली जाते आणि दुसरी असते ती फॅब्रिकला चिपकत नाही, ती प्रेस करावी लागत नाही, तिला डायरेक्ट स्टिच करावं लागतं. तर आज मी जी बुकरम वापरणार आहे ती प्रेसने चिपकवायची नाही, तर ती साधी बुकरम आहे जी थोडी हार्डमध्ये येते, म्हणजे एकदम अशी कडक असते ती, थोडीशी अशी त्याला त्याच्यात नसते चुन्यासारखं निघत असतं, ती बुकरम मी यूज करणार आहे. तर बघू शकता याप्रमाणे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचं आहे आणि गळ्याचं पॅटर्न टाकून घ्यायचं आहे. गळ्याचं पॅटर्न हे पंचकोनी आकारामध्ये मी टाकणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर हा जो आकार आहे आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि कट केल्यानंतर जी बुकरम आहे ती बुकरम घ्यायची. बुकरम ही डबलमध्येच घ्यायची आहे. तर डबलमध्ये बुक जसं आता आपण आपला कपडा हा डबल आहे अस्तरचा, तसंच आपल्याला बुकरम पण घ्यायची. तर बुकरमवर जो आपण कट केलेला जो अस्तरचा जो गळा आहे तो बंद साईडने, म्हणजे बंद साईड जी असते तिच्याकडे हा आकार आला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण ती व्यवस्थित असं ड्रॉ करू शकतो. जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर हा आकार ड्रॉ केल्यानंतर ह्या आकाराच्या बाहेरच्या साईडने आपल्याला बरोबर एक एक इंचावर मार्किंग करायचे. आता हे एक एक इंच का मार्किंग करायचे, कारण की जो आपण पॅ पॅच तयार करणार आहोत तर तो आपला परफेक्ट आकार हा तयार झाला पाहिजे, म्हणून आपण एक एक इंचावर ही मार्किंग करणार आहोत, जेणेकरून जी आपली डिझाईन जी आहे ती अगदी सुंदर अशी छान अशी तयार होते आणि दिसायला पण उठावदार दिसते. तर या पद्धतीने एक एक इंचाचं मार्किंग झाल्यानंतर याप्रमाणे ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि खाली बघू शकता अडीच इंचावर एक मार्क करून घेणार आहे मी आणि त्याच्यामधल्या सेंटरपासून एक इंचावर बाहेर मार्क करणार आहे आणि अशी हे डायमंड आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि हा जो आकार आहे बघू शकता, जो फर्स्ट टाईम आपण ड्रॉ केला होता तो कट करायचा आहे. त्यानंतर जो बाहेरचा आकार आहे डायमंड शेपनुसार तो आणि हा आकार पूर्णपणे असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले अखंड पॅटर्न हे तयार होतं. आणि जे आपण क कपडा यूज करणार आहोत साडीतला काढलेला आहे त्याच्यावर आपल्याला हे प बुकरमचं जे पॅटर्न आहे ते ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्या पूर्ण आतल्या बाजूने आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला पूर्ण शिलाई द्यायची, कारण की हे जे पेस्टवालं नाही आहे, म्हणजे जे प्रेसने चिपकणार आहे ते पॅटर्न सॉरी ते बुकरम नाही आहे, तरी आपली साधी बुकरम आहे. तर साधी बुकरमवर या पद्धतीने आपल्याला पॅच हा तयार करायचा असतो. तर याला पूर्णपणे आपल्याला स्टिच झाल्यानंतर बरोबर जो बाहेरचा साईड आहे त्याचे पण बाहेरचा कपडा कट करून घ्यायचा आहे, थोडा थोडा ठेवायचा आहे आणि त्याला कट्स लावून आहे ना त्याच्यावर एक शिलाई टाकून घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग आपली ही अगदी छान आणि सुंदर अशी बसते, तर शिलाईला पण त्रास होत नाही. तर या पद्धतीने जी साधी बुकरम असते तिच्यावर आपल्याला पॅच डिझाईन ही अशी करता येते. तर या पद्धतीने बाहेरच्या साईडने सुद्धा आपल्याला असं कट्स लावून हा कपडा व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून बरोबर आपल्याला याच्यावर एक शिलाई लावून घ्यायची. आता जे आपलं बॅक साईडचं जे पॅटर्न होतं ब्लाऊजचं ते घेऊन त्याला चारही बाजूंनी व्यवस्थित पॅक करून आणि जो जी आपण डिझाईन कट केलेली होती तिला पण त्याच्यावर व्यवस्थित स्टिच करून हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आणि पॅक केल्या गेल्यानंतर आतला जो कट आहे तो कट काढून घ्यायचा आहे डिझाईनचा. ते काढल्यानंतर आपल्याला जे आपण पॅच डिझाईन बनवली आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. म्हणजे जो बॅक पार्ट आहे जसा आपण नेहमी तयार करतो तसाच आपल्याला तयार करायचा आहे. म्हणजे अगोदर बॅक साईडने पलटून घ्यायचं आहे त्याला आणि मग आपल्याला ही पूर्ण शिलाई करायची. तुम्हाला जर बॅक साईडला जर खाली कमरेला पट्टी लावायची असली तर तुम्ही सरळ म्हणजे ब्लाऊजचा जो सरळ कपडा आहे त्याच्यावरच अस्तर ठेवू शकता. आणि जर तुम्हाला पट्टी लावायची नसेल तर बॅक साईडने आपल्याला अस्तर ठेवून बरोबर स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी बॅकला पट्टी लावणार नाही, डायरेक्टली पलटून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं हे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि आता जे आपण पॅटर्न तयार केलेलं आहे ते अगोदर आपल्याला बॅक साईडने ठेवायचं आहे. बॅक साईडने ठेवण्याच्या पहिले मी अगोदर बरोबर याला जे आपलं बॅकचं स्टिच असतं म्हणजे टक्स जे असतं ते लावून घेणार आहे. ते टक्स पूर्णपणे लावल्यानंतर या पद्धतीने बरोबर सेंटरला जो खालचं जे सेंटर आहे मधलं सेंटर त्याला अटॅच करून घ्यायचं एकमेकांना आणि आतल्या सेंटरपासूनच मी शिलाई चालू करणार आहे. तर या पद्धतीने पूर्ण शिलाई द्यायची आणि शिलाई दिल्या गेल्यानंतर शिलाई फक्त एक पायाच्या मार्जिनची शिलाई आपल्याला द्यायची, द्या जास्त द्यायची नाही. आणि बरोबर कट्स लावून घ्यायचे आणि याला कट्स लावल्यानंतर व्यवस्थित असं पलटून घ्यायचं. पलटल्यानंतर व्यवस्थित अशी प्रेस लावून घ्यायची आहे आणि प्रेस लावल्यानंतर व्यवस्थित पलटलं की त्याच्यावर आपल्याला दाब शिलाई टाकायची, आतल्या साईडने सुद्धा आणि बाहेरच्या साईडने सुद्धा, जेणेकरून जो आपला पॅच आहे तो अगदी सुंदर असा बसतो. त्यानंतर आपल्याला पूर्णपणे याला लेस लावून घ्यायची आहे.
बाहेरचा जो आकार आहे त्यालासुद्धा आणि आतला जो आकार आहे त्यालासुद्धा आपल्याला दोघी साईडला आपल्याला ही लेस लावून घ्यायची. तर जेव्हा आपण या पद्धतीने असे काही पॅटर्न तयार करतो तर एकच दक्षता घ्यायची की आपण जेव्हा कट्स लावतो वगैरे तर जी आपली बुकरमची जी साईड आहे ती आपली कट्स झालेली नको आणि बुकरम अशा क्वालिटीचं वापरायचं की जेणेकरून जेव्हा आपण स्टिच करतो तर ते फाटलेलं नको पाहिजे, कारण की स्टिच करताना बहुतेक वेळा काय होतं, जी बुकरम आहे ती फाटते, म्हणजे आपली जी डिझाईन आहे ती आपली व्यवस्थित बसत नाही. म्हणून मी जास्त करून मी काय करते, हे जे कडक असतं ना बिना पेस्टचं तेच जास्त करून वापरते, जेणेकरून जे आपले पाठीवर जी आपली पॅच आपण बनवलेलं असतं ते अगदी व्यवस्थित आणि सुंदर असं बसतं आणि स्ट्रेट बिलकुल तयार होतं. तर या पद्धतीने आपल्याला बुकरमचा वापर करायचा असतो. पेस्टमध्ये म्हणजे जी प्रेसने जी आपण लावतो ती पण चांगलीच असते, पण तिच्यामध्ये पण भरपूर क्वालिटी असतं, एकदम एक लूज येते आणि एक अगदी छान क्वालिटीची येते. तर तुम्ही दोघींपैकी कुठलेही वापरू शकता, पण जी चांगली क्वालिटी तीच तुम्ही नक्की वापरा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही. आणि जेव्हा आपण हे जोडतो तेव्हा तुम्ही नक्की पिनअपचा वापर करा, म्हणजे जेणेकरून जे तुमचं डिझाईन आहे ती व्यवस्थित अशी होईल. तर या पद्धतीने बघू शकता अगदी सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली, खूप छान असं बघू शकता किती छान पॅटर्न तयार झालं आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हे ब्लाऊज माझं पूर्ण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता गळा पण अगदी गोल आलेला आहे. गळ्याला मी पायपिंग केलेली आहे साडीच्या कपड्याची आणि हातालासुद्धा मी पायपिंग टाकलेली अगदी सुंदर अशी. तर ब्लाऊज खूप खरंच खूप सुंदर झालेलं आहे. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच चॅनलवर छान छान व्हिडिओ पाहत राहा आणि इतरांनासुद्धा शेअर करत जा. चला तर भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.